बुज हास्य परिवार बावीसावा वर्धापन दिनानिमित्त उदय सामंत यांचे हस्ते खोपोलीत सन्मान कर्तृत्वाचा सोहळ्याचे आयोजन. खोपोली प्रतिनिधी. खोपोली येथे बुज हास्य परिवाराचा बावीसावा वर्धापन दिन शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे वाजता लॉयन्स सर्व्हिस सेंटर खोपोली येथे साजरा होत असून या कार्यक्रमास उद्योग मंत्री उदय सामंत व आमदार महेंद्र थोरवे, मुख्याधिकारी पंकज पाटील, टिकू साकेत, पायल मुदलियर, रमेश ओसवाल, अरविंद जैन, दीपेंद्र भदोरी, कुलवंत सिंग आदी मान्यवर उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात खोपोलीतील विविध क्षेत्रांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल बळीराम साखरे खोपोली रत्न, आसावरी दंडवते खोपोली पद्मविभूषण, नीता गुप्ता खोपोली पद्मभूषण, धर्मराज पाटील खोपोली पद्मश्री, मनेश निमसे खोपोली पद्मश्री, दिनकर भुजबळ खोपोली सन्मान पुरस्कार, नंदकुमार ओसवाल दानशूर व्यक्तिमत्व, अमित किस्मततराव मराठी उद्योजक, समीर साठे मराठी उद्योजक, अविनाश किरवे मराठी उद्योजक, प्रशांत गुरव मराठी उद्योजक, नरेंद्र हर्डीकर समाजसेवक आदी पुरस्कार देत उद्योग मंत्री उदय सामंत यांचे हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास सन्मान मूर्तींचे कौतुक करण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबूभाई ओसवाल यांनी केले आहे.